Aarambh Parv news, आरंभ एका नव्या पर्वाचा.
बीड आणि परभणी या घटनेचा निषेध करत राष्ट्रवादी काँग्रेस शरद पवार पक्षाच्या महिला प्रदेशाध्यक्ष रोहिणी खडसे यांनी महायुती सरकारवर जोरदार टीकास्त्र सोडले आहे. बीड आणि परभणी येथे झालेल्या घटनेत दोन जणांचा जीव गेलेला आहे. दरम्यान या घटनेचे गांभीर्य महायुती सरकारला नाही. अद्यापर्यंत त्यांच्यामध्ये गृहमंत्री कोण हे ठरलेले नाही. मलिदा खाण्यासाठी आपल्या आवडीचं खातं मिळण्यासाठी आपापसामध्ये समन्वय नसल्याचे दिसून येत आहे. दुसरीकडे छगन भुजबळ आणि अनिल पाटील यांना डावलून नव्या चेहऱ्यांना मंत्रिपद दिल्याने त्यांच्यावर अन्याय केल्याचे देखील त्यांनी वक्तव्य केलं आहे. पहा ते नेमके काय म्हणालेत. आरंभ पर्व न्यूजकरिता प्रतिनिधी पंकज तायडे, जळगाव.
आम्ही निवडणुकीमध्ये जो काही निकाल लागलेला आहे त्या संदर्भात आम्हाला शंका होती की ह्या निवडणुकीमध्ये सगळ्या प्रक्रियेमध्ये कुठेतरी मोठ्या प्रमाणामध्ये घोळ आहे आणि त्यासाठी आम्ही व्ही व्ही पॅटमधल्या ज्या स्लिप आहेत त्या काउंटिंगसाठीचा अर्ज केलेला होता आणि त्यासाठी मी एक पर्टिक्युलर अमाऊंट भरलेली होती. पण त्याच्यानंतर मला पत्र देऊन कळवण्यात आलं होतं की स्लिप काउंट केल्या जाणार नाहीत, तर फक्त मशीन योग्य होती की नव्हती एवढंच आम्ही चेक करू शकणार आहे. त्याच्यानंतर मी परत एकदा मागच्या वेळेस येऊन कलेक्टर महोदयांबरोबर हे कन्फर्म करून घेतलं होतं की मला व्ही व्ही पॅटमधल्या ज्या स्लिप आहेत, जेवढं मला मतदान झालं आहे तेवढ्या मतदानाचं मला काउंटिंग अपेक्षित आहे. पण ते म्हणाले आमच्याकडे अशी कुठलीही प्रोसेस नाही आणि असं आम्ही करून देऊ शकत नाही. मी एवढंच म्हणू शकेल की ह्या सगळ्या प्रक्रियेमध्ये आज कुठेतरी ह्या एकाधिकारशाही किंवा आपण या प्रक्रियेमध्ये आता चाललो आहे की काय असं वाटायला लागलं आहे, कारण आम्हाला उमेदवार म्हणून जी मतं पडलेली आहेत ती मोजून घेण्याचा अधिकार नक्कीच आहे. आम्हाला ज्या बूथवरती मतदान मिळालेलं आहे आम्हाला गॅरंटी आहे की त्या मत बूथवरती आम्हाला जास्त मतदान मिळालेलं आहे आणि ते मशीनमध्ये कमी दिसतं आहे. तो मतदान झालेलं मतदान मोजणी करून घेण्याचा अधिकार आम्हाला आहे, पण प्रक्रियेमध्ये ते कुठेही दिसत नाही आहेत किंवा ते आम्हाला नाकारण्यात आलेलं आहे. त्यामुळे आम्ही हायकोर्टामध्ये याच्या संदर्भामध्ये जाऊन जाब विचारणार आहोत, न्याय मागणार आहोत की आम्हाला व्ही व्ही पॅटमधल्या ज्या स्लिप आहेत त्या काउंट करून हव्या आहेत. त्यासाठी पुढच्या प्रक्रियेला आम्ही हायकोर्टात जाणार आहोत आणि तिथे न्याय मागू. माझी अपेक्षा एवढीच आहे की न्याय मंदिरामधून तरी आम्हाला न्याय मिळेल, कारण इथे तर एवढ्या प्रशासनामध्ये हुकुमशाहीकडे वाटचाल होताना दिसते की इथे कुठेही न्याय मिळताना आम्हाला दिसत नाही आहे.
ताई, आज नेमकी आपली सुनवाई होती का आपण जिल्हाधिकाऱ्यांची भेट घेतली, काय चर्चा झाली?
आज सुनवाई होती. आज आम्ही त्यांना जी मागणी केलेली होती की मला व्ही व्ही पॅटच्या स्लिपची काउंटिंग हवी आहे, कारण मी त्याचसाठी पैसे भरलेले होते आणि तीच प्रक्रिया मला अपेक्षित आहे. मशीन खराब आहे किंवा मशीनमध्ये काहीतरी गोंधळ झालेला आहे हे तर आमचं म्हणणंच आहे ना.
ते फक्त आमचं तुम्ही जी प्रक्रिया म्हणतायत सरकार किंवा ज्यांनी जी प्रक्रिया मला सांगितली की ती मशीन योग्य चालू होती की नव्हती एवढं आम्ही चेक करून देऊ, ही काही प्रोसेस असू शकत नाही. आम्हाला व्ही व्ही पॅटमधल्या स्लिप काउंट करून हव्या आहेत, जेणेकरून मला मतदान जे झालेलं आहे तेवढ्या मतदानाची मला पूर्णपणे जाणून घेण्याचा अधिकार आहे आणि त्यासाठी मी ही प्रक्रिया राबवलेली होती. पण इथे कुठेही ती प्रक्रिया राबवल्या जाणार नाही असं मला त्यांनी दिलेलं आहे लिहून, त्याच्यामुळे मला कोर्टात जाण्याशिवाय काही पर्याय नाही. आज जी घटना बीडलाही झालेली आहे अत्यंत दुःखदायी घटना आहे, त्यासाठी आमच्या तिथले स्थानिक आमदारांनी देखील आवाज उठवलेला आहे आणि परभणीमधलीही निषेधार्थ गोष्ट आहे. आज कुठेतरी ज्या घटना तिथे झालेल्या आहेत त्या संदर्भामध्ये सरकारने लवकरात लवकर योग्य ती कारवाई करून तिथे तिथल्या लोकांना एक सुरक्षित वातावरण देण्यासाठी आणि एक न्याय देण्याची भूमिका लवकर त्यांनी घेणं अपेक्षित आहे. मला असं वाटतं सरकार त्यामध्ये फार मोठ्या प्रमाणामध्ये निष्काळजीपणा दाखवत आहे आणि जो विलंब ह्या सगळ्या गोष्टींमध्ये होतो आहे त्याच्यामध्ये महाराष्ट्रामध्येही एक अस्वस्थता आपल्याला बघायला मिळते आणि लवकरात लवकर सरकारने या बाबतीत योग्य ती पावलं उचलणं गरजेचं आहे.
सरकारने वि- विधानसभेमध्ये सांगताना असंही म्हटलेलं आहे की परभणीमधील जी काही घटना घडलेली आहे तो मती म्हणजे वेळाचं सर्टिफिकेट त्याचं सादर केलेलं आहे, मतिमंद होता असं म्हटलेलं आहे, वेळसर असल्यामुळे त्यांनी ही कृत्य केलेलं आहे.
त्यांनी जे काय म्हटलेलं असेल पण त्याच्यानंतर माझे एवढंच सरकारला विनंती आहे की त्यामध्ये संपूर्ण महाराष्ट्रामध्ये आज दलित समाजाला असं कुठेतरी वाटतंय की आपल्यावरती कुठेतरी अन्याय होतोय का. अनेक ठिकाणी ते लोक आंदोलनं करतायत, आपल्याही जळगावमध्ये आताही कलेक्टर ऑफिसच्या समोर आंदोलन ते सगळे बांधव करत आहेत. मला असं वाटतं सरकारने त्यांना विश्वास देणं गरजेचं आहे आणि त्यांच्या पाठीशी उभं राहून त्यांना हा विश्वास द्यायला सरकार कुठेतरी कमी पडतंय. जर सरकार असं म्हणतंय की त्या व्यक्तीची बुद्धी किंवा त्यांच्या आचरणामध्ये कुठेतरी त्यांना तफावत जाणवत असेल तर एवढं वातावरण चिघडण्याची गरज नव्हती, पण आता हे कुठेतरी सारवासारवचं चाललेलं प्रकरण दिसतंय.
ताई, एवढं मोठं प्रकरण झालेलं आहे, मात्र अद्यापपर्यंत गृहमंत्री कोण आहे हेच समोर आलेलं नाही. काय सांगणार?
यांच्या स्वतःच्या भानगडी एवढ्या चाललेल्या आहेत, यांना मलिदा गँग म्हणता येईल आपल्याला की कुणाला कुठलं चांगलं मलिदा खाण्यासारखं खातं मिळेल ह्यासाठी यांच्या ज्या भानगडी चाललेल्या आहेत त्यामध्ये यांना जनतेशी काही घेणं देणं नाही आहे. आज जी महाराष्ट्रामधली परिस्थिती आहे, आज शेतकरी बांधवांना मदतीची गरज असताना आज ह्या अनेक घटना अनेक ठिकाणी होत आहेत, तर लवकरात लवकर गृहमंत्री पदाची कुणीतरी जबाबदारी घेऊन का ह्या सगळ्या गोष्टींवरती नियंत्रण आणणं गरजेचं आहे. पण मला असं वाटतं सगळ्यांना कुठलं या तीन पक्षांमध्ये सगळ्यात चांगलं मलिदा खाणारं खातं कुठलं आहे ते आम्हाला मिळालं पाहिजे, ह्यासाठीची भांडणं करण्यामध्ये तिघही पक्ष व्यस्त आहेत. हे अजून थोडे दिवस चालेल असं वाटतंय. नक्की ज्यांच्या नेतृत्वात त्यांनी पक्षाच्या निवडणुका लढवलेल्या आहेत त्यांना आज कुठेतरी डावलून नवीन लोकांना संधी देण्याचं काम पक्षाने केलेलं दिसतंय. आज छगन भुजबळ साहेबांनी त्यांच्या पक्षासाठी त्यांची जी काय भूमिका असेल ती त्यांनी मांडली. त्यांनी पक्षाचं पूर्णपणे नेतृत्व करत या निवडणुकीमध्ये ते सामोरे गेले. एक ज्येष्ठ नेते म्हणून, ओबीसी नेता म्हणून त्यांनी या निवडणुकीमध्ये एक महत्त्वाची भूमिका बजावली आणि त्यासाठी त्यांना मंत्रिपद मिळेल असं प्रत्येकाला वाटत असताना त्यांना डावलून इतरांना दिलेलं आहे. कुठेतरी त्यांच्यावरती अन्याय केलेला आहे, कारण वापर केला त्यांचा निवडणुकीपुरता आणि मग नंतर त्यांना डावललं, हे चुकीचंच आहे. आज अनिल दादांनी राष्ट्रवादी काँग्रेस अजितदादा गटाचं पूर्णपणे नेतृत्व या जळगाव जिल्ह्यामध्ये केलेलं आहे. त्यांनी धुळ्यामध्ये नेतृत्व केलं, नंदुरबारच्या येथे नेतृत्व केलं आहे आणि त्याच्यानंतर त्यांना मंत्रिपद दिलं गेलं नाही, हा कुठेतरी त्यांच्यावरती अन्यायच आहे.
नाही, छगन भुजबळ असं म्हणतायत की मी मनोज जरांगे सोबत हे करण्याची एक मला शिक्षा मिळाली असं छगन भुजबळ बोललेले आहेत.
ते का म्हणाले ते तेच सांगू शकतील, पण आम्हाला एवढंच वाटतंय की पक्षासाठी त्यांनी निवडणुकीमध्ये जी महत्त्वाची भूमिका घेऊन त्यांनी जे नेतृत्व केलेलं आहे, ओबीसी नेता म्हणून ते जे पुढे आले होते आणि त्यांनी ओबीसींसाठी लढण्याचं काम केलं होतं, तर तेवढं त्यांना न्याय पक्ष देईल असं वाटलं होतं, पण कुठेतरी त्यांच्यावरती अन्यायच करण्याचं काम पक्षाने त्यांच्या पक्षाने केलेलं आहे असं दिसतंय.
तुम्हाला वाटतं?
फडणवीस माझ्या मंत्रिपदासाठी आग्रही होते असंही ते म्हटलेले आहे. मी खेळणं झालोय का असा त्यांनी सवाल उपस्थित केलेला आहे.
असू शकतात. त्यांचं काल मीडियावरती आम्ही बघितलं, त्यांची प्रचंड नाराजगी दिसते, पण हा त्यांचा पक्षाचा अंतर्गत विषय आहे.
पुणे शहरातील आणि जिल्ह्यातील महत्त्वाच्या आणि ताज्या बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या आरंभ पर्व न्यूज चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.